हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आज मी इथं करणार आहे आपला घरगुती मसाला. चल चला चला म्हटलं त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आता मी इथे एक किलो बेडगी मिरची, अर्धा किलो पांडी मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची, अर्धा किलो काश्मीरी मिरची असं सगळं मी घेतलेलं आहे. तर आता मी तिकडे अर्धा किलो धने घेतलेले आहेत. धने खमंग भाजायचे आणि धन्यांना भाजताना बिलकुल तेल टाकायचं नाही. आणि त्याच्यानंतर मी पन्नास ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे आणि पन्नास ग्रॅम लवंग झाले. तिथं तीस ग्रॅम मी लाल फूल घेतलेला आहे. लाल फूल हे थोडंच घेतल्या वेळेला वीस ग्रॅम कमी केलं मी, मला मसाला कारण जास्त तिखट नाही पाहिजे होता म्हणून मी गरम मसाला थोडा थोडा वापरला आणि अडीच किलो मिरचीच्या मापाने वापरलेला आहे. लाल फूल मी तीस ग्रॅम घातलेले आहे ह्याच्यामध्ये. लाल फूल छान व्यवस्थित भाजायला वेळ लागतं कारण ते थोडंसं मऊ असतं आणि बिना तेलाचे पदार्थ भाजायला वेळ लागतो. हे जावित्री आहे, जावित्री मी एक पाच सहाच घेतलेले आहेत. त्या दोन्ही सेमच असतात, फक्त ते लाल फूल थोडंसं पसरलेलं असतं आणि हे थोडंसं असं बंद असतं, पण हे दोन्हीमुळे मसाल्याला सुगंध फार सुंदर येतो. आणि हे पण भाजायला खूप वेळ लागला मला. आता ते झाल्यानंतर हे तीस ग्रॅम घेतलेलं आणि जावित्री आहे ते मी चार पाचच घेतलेलं आहे. हे आहे त्रिफळा, त्रिफळा मी इथे तीस ग्रॅम घेतलेलं आहे. त्रिफळा पण व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. त्रिफळा मस्त त्याने पण मसाल्याला छान सुगंध येतो. ते तीस ग्रॅम घेतलेलं आहे. इथं नाकेश्वर आणि मसाला विलायची हे दोन्ही पण मी व्यवस्थित आता एकत्रच भाजून घेतलेलं आहे. मला सकाळी मसाला कुटायला जायला खूप गडबड झाली, त्याच्यामुळे मी दोन्ही एकत्रच पटापटा भाजून घ्यावं म्हटलेलं, कारण एक ते दोन गिरणी बंद राहते. नाकेश्वर आणि विलायची झाली आपली. विलायची मी तीस ग्रॅम घेतलेली, नाकेश्वर पण तीस ग्रॅम घेतलेलं. आणि आता ही बडीशेप घेतली आहे मी शंभर ग्रॅम. व्यवस्थित भाजून घ्यायचं. बडीशेपसुद्धा मसाल्यात टाकलं तरी पण खूप सगळ्याच गोष्टींनी आपल्या मसाल्याला टेस्ट येते, पण त्यातल्या पण काही सुगंधीसाठी काही वस्तू असतात ना, त्या जर आपण प्रमाणात टाकल्या तर मसाला अतिशय सुंदर होतो. बडीशेप शंभर ग्रॅम गेलेली. आता ही काळी मिरी मी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. तुम्ही कमी पण करू शकता, तीस ग्रॅम घेतली तरी चालेल. ज्यांना तिखट लागत नाही त्यांनी तीस ग्रॅम घ्यायची, पण मी पन्नास ग्रॅम घेतली आहे आणि व्यवस्थित हलवून घेतली, गरमच केलं. आणि ही आपली गोड पदार्थांमध्ये वापरतात ती हिरवी विलायची. हिरवी विलायची पण मी घेतलेली, कारण हिरवी विलायची पण आपल्या मसाल्यामध्ये वापरतात सुगंधासाठी. ती पण व्यवस्थित भाजून घ्यायची. कढई खूप गरम झालेली त्याच्यामुळे सगळं पटापटा भाजून होत होतं. विलायची मी एक दहा ग्रॅम घेतलेली आणि इथं मी ही आता शंभर ग्रॅम मोहरी घेतली आहे. मोहरी पण व्यवस्थित तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं. माझी खूप गडबड झालेली आहे सकाळची, त्याच्यामुळे इकडे तिकडे इकडे तिकडे ते मग गरम मसाल्याचे पाकिटं वगैरे काप, हे गडबड चाललेली. हे घेतलं आहे मी इथं पन्नास ग्रॅम चक्रफूल. हे चक्रफूल हे मसाल्यातला ना पॉईंट असतो खूप, कारण चक्रफुलाने मसाल्याला सुगंध खूप सुंदर येतो. मी हे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. अडीच किलो मिरचीला मी पन्नास ग्रॅम चक्रफूल घेतलेलं आहे. मस्त भाजून घेतलेलं आहे. तेल वापरलंच नाही मी बिलकुल, कारण तेल वापरल्यावर मसाला जाडसर येतो आणि बारीक नाही होत, त्याच्यामुळे मी मसाला तेल वा भाजताना वापरलेलंच नाही, धन्यांना नाही वापरलं का गरम मसाल्यांना नाही वापरलं. पन्नास ग्रॅम चक्रफूल आणि हे दगडफूल आहे, दगडफूल मी पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. हे तर पटकनच भाजून होतं, कारण ते कागदासारखं असतं, ते पटकन भाजून होतं. छान असं भाजून घेतलं ते पण करपतं ते पटकन. आणि इथं मी ना दोन चमचे मेथी घेतलेली आहे, आपली ह्याची मेथी, क मेथीचं लाडू करतो ना आपण, ती मेथी दोन चमचे घेतली. आणि तीस ग्रॅम विलाई सॉरी दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीला भाजायला खूप वेळ लागला म्हणून त्यात थोडंसं तेल टाकलं मी, अर्धा चमचा. झाली ती पण भाजून मग लगेच. आणि हे तमानपत्र, तमानपत्र मी घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. व्यवस्थित भाजून घ्यायचे ते पण, कारण ते पानं मऊ असतात ना, मग ते पानं पानाचे तुकडे वगैरे दिसतात, त्याच्यामुळे ते पण व्यवस्थित भाजलं ना मग ते पानं कुरकुरीत होतात आणि त्याचा भुगा होतो. <clears throat> त्याच्यानंतर मी इथं घेतलेलं आहे शंभर ग्रॅम जिरं, सॉरी दोनशे ग्रॅम जिरं घेतलं मी. मी मसाल्यामध्ये जिरं थोडंसं जास्त टाकते. मी दोनशे ग्रॅम जिरं घेतलेलं आहे, ते पण आता व्यवस्थित हलवून घेते. जिरं मऊ असतं, थोडं पावसाळी वातावरण होतं गेल्या वेळेला, त्याच्यामुळे मी मसाला केला नाही. जिरं पण थोडंसं नरम होतं म्हणून म्हटलं चांगलं तडतडेपर्यंत गरम करून घ्यावं. यावेळेला पावसाळ्यात मला मसाला नव्हता, त्याच्यामुळे मी थंडीमध्ये, तुम्ही म्हणाल थंडीमध्ये कसा काय मसाला केला, तर माझा मसाला संपलेला. मी म मिरच्यांचा माझा शॉर्ट व्हिडिओ बघा, मी ओव्हनमध्ये मिरच्या वाळवल्या, एक मिनटाचा टाईम घेऊन ओव्हनमध्ये मिरच्या वाळवल्या. तिथे मी आता खसखस शंभर ग्रॅम घेतलेली पहिली, बोलताना सांगायची विसरले, खसखस शंभर ग्रॅम घेतली. आणि आता हे तीळ आहेत, तीळ पण शंभर ग्रॅम घेतली. मी बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, पांढरी मिरची सगळ्या मी थोड्या थोड्या घेऊन ओव्हनमध्ये पहिल्या कडक करून मग ऊन दाखवलं. आता इथं सुंठ घेतलं आहे. सुंठ मी घेतलेले असेच चार पाच मोठे मोठे होते ते घेतले, ते कमीत कमी इकडे तिकडे पंधरा ग्रॅम असतील. पंधरा ग्रॅम सुंठ घेतलेले आहे मी. सुंठ मी अंदाजे घेतलेले आहे, मला जास्त टाकायचं नव्हतं. मी आणलेलं पन्नास ग्रॅम, पण मी दहा ते पंधरा ग्रॅम घेतलेलं आहे. ते पण व्यवस्थित तळून घ्यायचं. आता मी पहिले सगळे भाजायचे प्रॉडक्ट भाजून घेतले आणि आता तळायचे प्रॉडक्ट चालू झाले. आता हे काय आहे तर हे आहेत हिंगाचे खडे. आता किलोला एक खडा याप्रमाणे मी तीन खडे घालणार होते, पण म्हटलं चला टेस्ट आपली हाव थोडीशी, आपल्या माणसाला थोडीशी जास्त टाकायची हाव, मसाल्यामध्ये हे टाकलं तर छान होईल, ते टाकलं तर छान होईल, म्हणून हाव म्हणून एक खडा मी जास्त टाकला. चार खडे असे बारीक करून टाकून दिले. एक किलोला एक टाकतात म्हणतात, पण मी चार टाकले. आणि हे काय आहे तर हे आहे जायफळ, तीन जायफळ घेतले मी. व्यवस्थित चांगले भाजून घेतले की पटकन कुटून पण जातात, ते तुकडे राहत नाहीत, म्हणून कुरकुरीत करून घ्यायचे. थोडं थोडं तेल टाकायचं आणि कुरकुरीत करायचं.
जायफळ पण मस्त बा तळून झालेले आहेत, आता ते काढून घेते. त्याच कढईमध्ये आता थोडंसं तेल टाकलं, कारण आपण हा वा कांदा माझा <clears throat> एक किलो घेतलेला मी, तो एक किलो कांदा सुकून एवढासा झाला. आता तो तळून त्याच्या पण निम्मा होणार आणि वाटून त्याच्याही निम्मा होणार, असा हा कांदा खूप कमी होतो. आता हा कांदा मी सुकवलेला आहे, तो तीन दिवस लागले मला सुकवायला. आता तळून त्याचा अक्षरशः भुगा होईल एवढा कुरकुरीत झाला आहे. मी कधीच कच्चा कांदा मसाल्यामध्ये टाकत नाही. मी कांदा दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळवते आणि मग तळून टाकते, म्हणजे आपल्याला पण ते पाण्यातलं म सॉरी कांद्यातलं पाणी निघून जातं, मग मसाल्यात पण काही फॉल्ट होणार नाही ना, खराब होणार नाही मसाला असं तसं. म्हणूनसाठी मी कांदा नेहमी वाळून घेते. आणि खोबरं घेतलेलं आहे. आता मी या सगळ्यासाठी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. आता तो एक किलो कांदा मी सुकवला आणि तळला. आता हे खोबरं आपलं सुकं घेतलं आहे ते अर्धा किलो आहे, त्याचं मी रात्री व्यवस्थित बारीक तुकडे करून ठेवलेले. आता ते एकदम डार्क ब्राऊन करायचं. डार्क ब्राऊन का करायचं, तर आपल्या मसाल्याला कलर खूप सुंदर येतो. आपण हा कांदा तळला ब्राऊनमध्ये आणि खोबरं तळलं ब्राऊनमध्ये, तो दोन्ही ते ब्राऊन ब्राऊन कलर असतात ना, आणि त्याच्यामुळे आपल्या मसाल्याला कलर खूप सुंदर येतो. म्हणून खोबरं ना डार्क ब्राऊन तळायचं. आता बघा मी दाखवतेच आहे तुम्हाला. डार्क ब्राऊन तळलं ना आपला कसाला म सॉरी मसाला डार्क ब्राऊनमध्येच होतो, छान दिसतो. आणि त्याला कांदा आणि खोबऱ्यामुळेच मसाल्याचा कलर जास्त करून दाटसर आणि एकदम डार्क असा चॉकलेट येतो. खूप भाजायचं खोबरं, म्हणजे डार्क ब्राऊन होतोपर्यंत, करपवायचं नाही, डार्क ब्राऊन व्हायचं. आता होत आलेलं आहे खोबरं, पण अधूनमधून आहेत व्हाईट व्हाईट तुकडे, म्हणूनसाठी मी तळतच होते. इकडे काम चालू आहे थोडं थोडं. आता म्हटलं सकाळीच गेलं तर पटकन आपला मसाला दळून होईल, म्हणून सकाळीच लागलेले कामाला. मस्त हे बघा डार्क ब्राऊन आपलं खोबरं झालेलं आहे. करपवलं पण नाही आणि एक हलकं पण केलं नाही, मीडियममध्ये मी छान तळून घेतले. आता हे शेवट का टाकायचे, हळकुंड टाकलेले आहेत. हळकुंड मी घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. जास्त हळकुंड घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपला मसाला पिवळसर होतो. आता झालं मेन काम चालू. आता आपली मिरची भाजायला चालू झालेली आहे. मोठं घमेलं घेतलं, त्यात तेल टाकलं आणि आता सगळ्या मिरच्या वाळवल्या म्हणून बेडगी, काश्मीरी, पांडी, कोल्हापुरी सगळं एकत्र केलं, व्यवस्थित भाजून घेतलं. घरभर सगळी लोकं खोकत होती. म्हटलं आता काय खरं नाही, म्हणून पटापट पटापट भाजून घेतला मसाला. दोन बॅचमध्येच माझा मसाला भाजून झाला. एवढं मोठं माझ्याकडं घमेलं आहे. तुम्हाला खालचा गॅस पण तीन बर्नरचा गॅस दिसत नसेल, एवढं मोठं घमेलं मी आता गॅसवर ठेवून मस्त मिरच्या भाजते. सगळ्यांची खोकायची खोकायचं चालू आहे. पटकन भाजून घेते आता मसाला. म्हटलं चला मिरच्या खूप छान वाळलेल्या माझ्या. मी दोन दिवस उन्हात टाकून वाळवल्या आणि प्लस ओव्हनमध्ये पण वाळवल्या, छान झालेल्या. बेडगी मिरची तर अक्षरशः मऊ पडलेली, ती पण ओव्हनमध्ये छान वाळून निघाली. एक एक मिनटं ठेवलेल्या मी ओव्हनमध्ये. बाऊल असतं ना आपलं काचेचं, त्याच्यामध्ये भरून मी एक एक मिनटं ठेवत होते, मग छान कुरकुरीत होते त्या मिरच्या. व्यवस्थित भाजून घेतल्या आता मिरच्या. खूप खोकला यायला लागलेला, पण ह्या मिरच्या पण पटकन गरम होत नव्हत्या. किती वाळवल्या तरी आपण जेव्हा दळायला जातो तेव्हा चमचाभर तेल टाकून व्यव मिरच्या व्यवस्थित हलवून घेतल्या ना, म्हणजे त्यातली बी जी असते ना ती बारीक कुटून निघून जाते. मग बीचासुद्धा पावडर होतं आणि जास्त मसाल्यातली बी वाया नाही जात. बी पण कुरकुरीत होती ना, मग ते बी फेकायची फेकायला नाही लागत. मग आपल्याला छान बारीक करून देतात आपल्याला. आपल्याला जर मिरच्या जर चांगल्या वाळल्या नाही ना, मग काय होतं, ते बी जे जास्त जास्त बारीक नाही झालं तर ते लोकं फेकून देतात. मग आपला मसाला जास्त तिखट होत नाही, कारण मिरची जेवढी लाल असते ना, पण त्याच्यापेक्षा त्या मिरचीतल्या ज्या बिया असतात ना त्याच्यात तिखटपणा जास्त असतो, म्हणून ते जास्त आपण वाया घालून नाही द्यायचं. व्यवस्थित भाजलेल्या आहेत बघा मिरच्या, मी तोडून तोडून बघतीये, छान मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता या मिरच्या झाल्या की आता दुसऱ्या मिरच्या घेणार, पटकन भाजून घेणार. <clears throat> केवढा पसारा झालेला आहे, सकाळपासून नुसतं त्या गॅसपुढे काम चालू आहे, मिरची भाजा, मसाले भाजा. आता म्हटलं चला दुसरी एक बॅच भाजून घ्यावी, थोडंसं तेल वगैरे टाकून थोड्याच राहिलेल्या पटकन भाजून घ्याव्या म्हटले. हे बघा अडीच किलोच्या मिरच्या, ह्याच्यात आता ह्या मी टाकल्या दीड किलो. मस्त मोठं घमेलं आहे, त्या घमेल्याला खूप जपून ठेवले मिरच्यांसाठी मी. मस्त भाजून घेऊया म्हटलं. <clears throat> आता वर्षभर मसाला करायची काही गरज नाही. चला म्हटलं आता मे महिन्यात जर मसाला करायचा म्हटला तर ऊन प्लस ते अजून मिरचीची हातांना निव निवडल्यावर आग होणार, म्हणून म्हटलं थोडासा आत्ताच करावा, मग पुढच्या पावसाच्या आधी वगैरे करता येईल, म्हणूनसाठी केला. तरी माझा मसाला हा मिरची, धने, गरम मसाला, मीठ, तेल, कांदा, खोबरं सगळं मिळून माझा मसाला अडीच किलोचा, ते मिरचीच्या मानाने माझा मसाला साडेसहा किलो भरला. हे बघा मिरच्या तळून झाल्या, गरम मसाले तळून झाले. हे आहे खोबरं, आलं लसूण पेस्ट, पावशेर लसूण, आतपाव आलं ह्याची पेस्ट आणि हा कांदा पावडर. आता हे सगळं, आणि हे मी अर्धा किलो तेल गरम करून गार केलेलं आहे. हा बघा माझा मसाला किती छान दळून आणला आहे मी. माझा हा सगळा मसाला टोटल साडेसहा किलो भरला.
आणि हे बघा, आता घमेल्यामध्ये आईला फोन केला तर आई म्हटली घमेल्यामध्ये गार करून ठेव मसाला, म्हणूनसाठी मग मी काय केले, घमेल्यात ओतून ठेवले आणि एक दोन तास गार केल्यावर भरले. कसा आला आहे माझ्या मसाल्याला कलर मला नक्की सांगा. खूप सुंदर रेसिपी आहे. जर कुणाला माझ्याकडून मसाला घ्यायचा असेल तर त्या तसंही सांगा, मी मसाल्याची ऑर्डरही घेईन. माझा मसाला इतका सुंदर झालेला आहे, आता मी तुम्हाला सांग दाखवू शकते पण टेस्ट नाही करून देऊ शकत, त्याच्यामुळे मला नक्की सांगा. चला बाय. कुणाला ऑर्डर करायची असेल तर मला नक्की सांगा. चला बाय सगळ्यांना.